इयत्ता पहिली,
इयत्ता पहिली.
अक्षरगट एक दोन तीन.
अक्षरगट एक दोन तीन.
अ, आ, ई, ई, उ, ऊ. याचा उच्चार लांब करायचा. याचा उच्चार आखूड, याचा उच्चार लांब. आता अ ला स्वर चिन्ह नाही. अ, आ, ई, ई, उ, ऊ. क, का, की, की, कु, कू. ह्याचा उच्चार लांब करायचा. म, मा, मी, मी, मु, मू. याचा उच्चार लांब करायचा. ल, ला, ली, ली, लू, लू. ब, बा, बी, बी, बू, बू. घ, घा, घी, घी, घू, घू. र, रा, री, री, रू, रू. न, ना, नी, नी, नु, नु. स, सा, सी, सी, सु, सू. प, पा, पी, पी, पु, पू. त, ता, ती, ती, तू, तू. आता असं उभं आपण वाचन करूयात. हा, माझ्या पाठीमागं म्हणा. क, हे बघा सगळ्याचा उच्चार आता अ अ अ होतो, ह्याच्यात अ लपलेला आहे. म, ल, ब, घ, र, न, स, प, त. हे तर हे पहा, हे आ, आचा उच्चार, हे स्वरचिन्ह आच. क आ का, म आ मा, ल आ ला, ब आ बा, घ आ घा, र आ रा, न आ ना, स आ सा, प आ पा, त आ ता. आता हे ई इमारत पहिली वेलांटी क ई की,
की.
म ई मी.
म ई मी.
ल ई ली.
ल ई ली.
ब ई बी.
ब ई बी.
घ ई घी.
घ ई घी.
र ई री.
र ई री.
न ई नी.
न ई नी.
स ई सी.
स ई सी.
प ई पी.
प ई पी.
त ई ती.
त ई ती.
आता हे ईड लिंबू दुसरी वेलांटी ई ई. आता ह्याचा उच्चार थोडा लांब करायचा. ह्या ओळीचा सगळ्याचा उच्चार ह्याच्यापेक्षा थोडासा लांब उच्चार करायचा. क ई की.
क ई की.
म ई मी.
म ई मी.
ल ई ली.
ल ई ली.
ब ई बी.
ब ई बी.
घ ई घी.
घ ई घी.
र ई री.
र ई री.
न ई नी.
न ई नी.
स ई सी.
स ई सी.
प ई पी.
प ई पी.
त ई ती.
त ई ती.
आता हे उखळाचा उच्चार पहिला उकार ह्याचा आखूड उच्चार करायचा. उ उ क उ कु.
क उ कु.
म उ मु.
म उ मु.
ल उ लु.
ल उ लु.
ब उ बु.
ब उ बु.
घ उ घु.
घ उ घु.
र उ रु.
र उ रु.
न उ नु.
न उ नु.
स उ सु.
स उ सु.
प उ पु.
प उ पु.
त उ तु.
त उ तु.
आता हे उ उसाचा ह्याचा उच्चार लांब करायचा, दीर्घ थोडा लांब उच्चार करायचा थोडा. हे दुसरा उ उ क उ कु.
क उ कु.
म उ मु.
म उ मु.
ल उ लु.
ल उ लु.
ब उ बु.
ब उ बु.
घ उ घु.
घ उ घु.
र उ रु.
र उ रु.
न उ नु.
न उ नु.
स उ सु.
स उ सु.
प उ पु.
प उ पु.
त उ तु.
त उ तु.
अशा पद्धतीने ह्याचा सराव करायचा. ठीक आहे.